प्रभाग 22 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जोरदार प्रचाराचा एल्गार, घड्याळ चिन्हावर मतदानाचे ठाम आवाहन. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 म्हणजे विजयनगर काळेवाडी मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार अक्षरशः रंगात आला असून उमेदवारांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमुळे निवडणुकीचे वातावरण तापलेले पाहायला मिळत आहे. या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार मच्छिंद्र तापकीर, संतोष कोकणे, मोनिका नढिये आणि उषा काळे हे चौघेही मतदारांच्या थेट संपर्कात उतरले होते. घड्याळ या पक्षाच्या निवडणूक चिन्हावर बटन दाबून चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रचारादरम्यान Morya colony, Ganesh colony, Jogeshwari hospital परिसर, विजयनगर आदी भागांत पदयात्रा काढण्यात आली. स्थानिक नागरिक, महिला, युवक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभाग 22 मधील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षात विकासासाठी सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेसवर विश्वास ठेवला आहे. आम्ही या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. या निवडणुकीत जनतेसमोर विकासाचा स्पष्ट अजेंडा घेऊन आलो आहोत. पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, महिला व युवकांसाठी ठोस योजना राबवण्याचा आमचा निर्धार आहे. घड्याळ हे चिन्ह म्हणजे विश्वास, सातत्य आणि विकासाचे प्रतीक आहे. मतदारांनी चारही उमेदवारांना बहुमताने निवडून देऊन या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याची संधी द्यावी, असे मत मच्छिंद्र तापकीर यांनी व्यक्त केले आहे.